हाय, नमस्कार. मी जय दुधाणे. मी तिसरीत होतो तेव्हा मला एक सायकल हवी होती. त्याला खूप अमेझिंग शॉक ऑब्झर्वर होते आणि मी एका मित्राकडे बघितली होती. त्यावेळेस ती 5 का 5,500 रुपयाची सायकल होती आणि मी माझ्या वडिलांना सांगितलं होतं की मला ती सायकल हवी आहे. पण तेव्हा असा काही काळ होता आमच्या फॅमिलीमध्ये किंवा आमच्या काही कंडिशन आमची एवढी काही ग्रेट नव्हती की ते 5,000 रुपयाची सायकल पण ते वन टाइम आम्ही इमिजिएटली पप्पा जाऊन विकत घेऊ शकत नव्हते. सो त्यांनी ती एव्हरी मंथ 500 रुपये ते असे जमा करायचे आणि मला सांगायचे की ही जयच्या सायकलचे, हे जयच्या सायकलचे पैसे. आणि असं करता करता त्यांनी एक I think 5 का 6 महिन्यामध्ये त्यांनी ती सायकल मला घेऊन दिली होती माझ्या वाढदिवसाला and I was so happy. ती सायकल आजही माझ्याकडे आहे. सो असेच I think प्रत्येक जणाची काही ना काहीतरी गोष्टींना घेऊन आठवणी असतात. पण आता जो वर्ल्ड सायकल डे येतोय, तर मी प्रत्येकाला सांगेन की जर तुमच्याकडे अशी कोणती सायकल असेल जी तुम्ही यूज करत नाही आहात, तर प्लीज कलाकार श्रुतीला तुम्ही प्लीज ती आणून द्या, कारण की she is taking a amazing initiative. गावात काही मुलं असतात ज्यांना त्या गोष्टीची गरज असते, कारण की उन्हात ते सतत चालत एव्हरीडे शाळेत जातात, कॉलेजला जातात, तर ती सायकल मे बी कोणाला तरी यूज होईल आणि खरंच इन फ्युचर त्यांना खूप ते कामात येईल. So please I request everyone, तुम्ही कलाकार श्रुतीला कॉन्टॅक्ट करा and get in touch with her.
बजाते रहो.